मित्रो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रो, आजच्या व्हिडिओचं थंबनेल पाहून तुम्हाला थोडं आश्चर्य वाटलं असेल. कोणतं ते सोवळं जग, कोण कोण ती कुमारी माता वगैरे वगैरे असे अनेक प्रश्न तुम्हाला पडले असतील. मित्रो, सोवळं जग म्हणजे असं होतं, आजसुद्धा ते ब बहुता आजसुद्धा बऱ्याच अंशी ते सोवळंच आहे. सोवळं जग म्हणजे जिथं खूप मान मर्यादा पाळल्या जातात, जिथं खूप काही रिस्ट्रिक्शन्स येतात काही करण्यावर, असं ते सोवळं जग. मित्रांनो, आताच्या काळात बघायचं झालं तर जो प्रश्न मी जुन्या काळातला मांडणार आहे तो प्रश्न आजसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे आणि तितकाच तो संवेदनशील आहे. आणि ज्याच्याकडे समाज आहे, जर एखादा अशी घटना घडली तर त्याच्यावर समाज रिॲक्ट होतो, असा हा प्रश्न आहे. तर मित्रो, आजचा व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप न करता. मित्रो, आज जी मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे ती एका अशा अभिनेत्रीची आहे की जी अभिनेत्री कुमारी माता बनली होती. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रो, नीना गुप्ता असं या अभिनेत्रीचं नाव. नीना गुप्ता म्हटल्यावर जुन्या काळातले जी लोकं आहेत त्यांना नक्कीच या अभिनेत्रीचा चेहरा डोळ्यासमोर आला असेल. तर नीना गुप्ता या आपल्या कसदार अभिनयासाठी ओळखल्या जातात. मात्र जुन्या काळामध्ये त्यांची ओळख जी होती ती एका वेगळ्या कारणासाठी झाली होती आणि त्यामुळे त्या वादग्रस्त ठरल्या होत्या. ते होतं त्यांचं कुमारी माता प्रकरण. क्रिकेटपटू, वेस्ट इंडिजचे क्रिकेटपटू विवियन रिचर्ड्स यांच्यासोबत तर त्यांचं प्रेम हे खूप चर्चेत आलं होतं. आता त्यांचं प्रेम प्रकरण कधी सुरू झालं याच्याबाबत वेगवेगळे अंदाज लावले जातात, पण या अंदाजावर प्रकाश पडतो तो नीना गुप्ता यांनी स्वतः लिहिलेल्या आत्मचरित्रावर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे विवियन रिचर्ड्स यांच्या स्वतःच्या आत्मचरित्राचा अभ्यास केला तर या त्यांच्या प्रेम प्रकरणावर प्रकाश पडतो. आपल्या आयुष्यातील या काही खाजगी गोष्टी होत्या त्या त्यांनी बहुतांशी वेळा लपवून ठेवण्याचा प्रयत्न केला. आता अलीकडे त्यांनी आत्मचरित्रात काही त्यातल्या गोष्टी उघड केल्या, पण तोपर्यंत त्या खाजगी होत्या आणि खाजगी जरी असल्या तरी त्या बाहेर पडल्या. गेल्या कित्येक वर्षांपासून किंवा दशकांपासून याविषयी खूपच कमी वेळा त्या बोलल्या आहेत. पण मित्रांनो, आता हे प्रकरण खूप मागे पडलं आहे, तरीसुद्धा नीना गुप्ता हे नाव ऐकलं की त्यांच्या याच प्रकरणाची चर्चा अभिनयापेक्षा जास्त होते. त्यांनी नीना गुप्ता यांनी सच कहूँ तो हे आत्मचरित्र लिहिलं आहे. त्याच्यामध्ये विवियन रिचर्डसोबत त्यांची नेमकी त्यांच्या नात्याची सुरुवात कशी झाली याविषयी त्यांनी लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, नीना गुप्ता या विवियन रिचर्ड्स यांच्या प्रेमात पडल्या होत्या. मात्र ऐनवेळी रिचर्ड्स यांनी लग्नाला नकार दिला. मात्र त्यामागे रिचर्ड्स यांची काही कारणं होती. ती कारणंसुद्धा आपण बघून घेणार आहोत. कारण विवियन रिचर्ड्स हे त्यावेळी विवाहित होते, हे प महत्त्वाचं कारण. त्याच्या पलीकडची जी काही कारणं असतील ती त्या रिचर्ड्सना जास्त माहिती. नीना गुप्ता यांना बालपणापासून क्रिकेटचं वेड होतं. त्या कॉलेजला असताना जर क्रिकेट सामना सुरू असेल तर त्या तोंडाला स्कार्फ लावायच्या आणि त्याच्यामध्ये हेडफोन घालून त्या क्रिकेटची मॅच ऐकत होत्या, कॉमेंट्री ऐकायच्या. महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच वेळा त्यावेळी सामने जे होत क्रिकेटचे ते थंडीच्या काळात होत होत होते. त्यामुळे त्याने स्कार्फ लावला किंवा त्याने कानाला काही गुंडाळलं तर लोकांना आश्चर्य वाटत नसे किंवा शिक्षकसुद्धा याबाबत त्यांना हटकत नसत आणि अशा प्रकारे त्यांनी मॅच ऐकणं त्यांचं सुरू होतं. पुढे नीना गुप्ता मुंबई चित्रपटांमध्ये आपला जम बसवण्याचा प्रयत्न करत होत्या. त्या दरम्यानच त्यांची भेट विवियन रिचर्ड्स यांच्यासोबत झाली. ती कशी झाली ते आपण पुढे पाहणार आहोत, पण थोडक्यात आपण आता वरवर गोषवारा घेऊया. त्या नीना गुप्ता या क्रिकेटची मॅच प नेहमी पाहत असल्यामुळे विवियन रिचर्ड्स नावाचा एक क्रिकेट महान क्रिकेटपटू आहे हे त्यांना माहिती होतं. आता त्यांची पहिली भेट कशी झाली बघा. नीना गुप्ता या बटवारा या त्यांच्या चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यस्त होत्या. एके दिवशी या चित्रपटाच्या युनिटमधील सगळ्या स्टारकास्टसोबत जयपूरच्या महाराणीकडे एक पार्टी आयोजित केलेली होती. तिथे काही मोजके पाहुणेसुद्धा बोलावले होते या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी. तर त्या मोजक्या पाहुण्यांमध्ये विवियन रिचर्ड्स होते. तर आता विवियन रिचर्ड्स कसे होते, का होते? तर विवियन रिच त्यावेळी भारतीय संघ जो होता तो न सॉरी वेस्ट इंडिजचा संघ जो होता तो भारतीय दौऱ्यावर होता. त्यामुळे अनायासे त्यांना त्या पार्टीच्या प्रमुख पाहुण्यांमध्ये बोलावण्यात आलं. आणि विवियन रिचर्ड्स हे नाव तुम्ही जर पाहिलं असेल, विवियन रिचर्ड्स, ब्रायन लारा, ही जी काळ त्या काळची नावं होती वेस्ट इंडिजची, खूप त्यांच्या मागे ग्लॅमर होतं. त्यामुळे विवियन रिचर्ड्सना त्यावेळी बोलावण्यात आलं. <clears throat> त्यांच्या संघातील काही इतर खेळाडूसुद्धा यावेळी उपस्थित होते. आणि विवियन रिचर्ड्स हे नाव नीना गुप्तांना त्यावेळी जास्त मनामध्ये भरलं होतं का, तर त्याच्या आदल्या दिवशी, ज्या दिवशी पार्टी ही केली होती, अरेंज केली होती, त्याच्या आदल्या दिवशीच वेस्ट इंडिज आणि भारत यांच्यात सामना झाला होता. आणि तो सामना भारताने दोन किंवा तीन गुणांनी, म्हणजे असा निसटता पराभव त्यामध्ये भारताचा झालेला होता.
त्यावेळी वेस्ट इंडिज संघाचा जल्लोष सुरू होता. मात्र कर्णधार त्यावेळी असलेले विवियन रिचर्ड्स हे खूप शांत होते, संयमी होते आणि सभ्यतेनं वागत होते. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नक्की होता, पण त्या आनंदात द्वेष दुसऱ्या संघाचा वगैरे जे आताच्या काळात दिसतात, असे द्वेषानं आनंद सेलिब्रेट करणं दुसऱ्याला चिडवण्याच्या हेतूनं, तो त्यांच्यामध्ये त्यावेळी नव्हता. त्यामुळे त्यांचा हाच स्वभाव नीना गुप्ता यांना भारावून गेला. आणि महत्त्वाचं म्हणजे विवियन रिचर्ड्स यांच्या डोळ्यात त्यावेळी अश्रूसुद्धा होते, कारण सामना गमावण्याची वेळच विवियन रिचर्ड्स यांच्या संघ वेस्ट इंडिज संघावर त्यावेळी आलेली होती. पण आयत्यावेळी कसं झालं, विवियन रिचर्ड्सने स्वतः बॉलिंग हातात घेतली आणि त्यांनी जो यातला महत्त्वाचा प्लेयर होता भारतीय, त्यांना बाद केला. I think ते श्रीकांत होते, क्रिकेटपटू श्रीकांत होते. ते इतके जोरात खेळत होते त्यावेळी, त्यांची फॉर्म एवढा चांगला होता की त्यांनी भारताला मॅच ते जिंकूनच देणार असं सगळं झालं होतं आणि दोन तीन धावाच होत्या. त्यावेळी विवियन रिचर्ड्स यांनी त्यांना बाद केलं आणि सामना आपल्या बाजूने फिरवला. या सर्व गोष्टींची नीना गुप्ता यांच्यावर छाप पडली. ही व्यक्ती किती शानदार आहे आणि त्यांच्या ज्या भावना आहेत दुसऱ्या संघाबद्दलच्या, स्वतःच्या संघाबद्दलच्या भावना कोणीही व्यक्त करतो चार चौघात, पण दुसऱ्या संघाबद्दलच्या ज्या भावना आहेत त्या अप्रत्यक्षपणे त्यांनी कशा व्यक्त केलेल्या आहेत खिलाडू वृत्तीनं. हे हा जे विवियन रिचर्ड्स यांचा स्वभाव होता तो नीना गुप्तांना भावला. विवियन रिचर्ड म्हणजे त्यावेळी तुम्हाला अजूनही माहिती आहे की बॉलिवूड किंवा हॉलिवूड असेल, कसलंही हे जग जे आहे, हॉलिवूड बॉलिवूड किंवा मराठी चित्रपटांचं, हे सगळं कृत्रिम झालेलं आहे. तिथं सगळं मायावी असतं, म्हणजे जे बोलतो आपण ते खरं काही घ्यायचं नसतं, सगळं खोटं खोटं जग चालू असतं तिथे. त्यामुळे या सर्व गोष्टींना पारख्या झालेल्या नीना गुप्ता विवियन रिचर्ड्सकडे आकर्षित झाल्या. मित्र हो, विवियन रिचर्ड्स यांच्या मनात त्यावेळी नीना गुप्ता कोण हेही त्यांना माहीत नव्हतं किंवा नीना गुप्तांबद्दल प्रेम असण्याचा तर विषयच नाही. पण नीना गुप्ता मात्र या विवियन रिचर्ड्सच्या थोड्याफार का असेना प्रेमात पडल्या होत्या. या पार्टीमध्ये नीना गुप्तांनी विवियन रिचर्ड्स यांच्याशी हस्तांदोलन केलं आणि तुमच्या पॅशन्सचा माझ्यावर खूप खोलवर प्रभाव पडल्याचं सांगितलं. दोघेजण थोडा वेळ बोलले, आपण असंच एकमेकांना भेटू असं त्यांनी एकमेकांना सांगितलंसुद्धा, पण त्यांनी एकमेकांचा फोन नंबर घेतला नाही. त्यामुळे ही भेट तिथेच संपेल अशी गोष्ट होती. नीना गुप्ता त्यानंतर घरी आल्या. हां, आता महत्त्वाचं म्हणजे हा जो सामना होता खेळला गेलेला भारत आणि वेस्ट इंडिजमधला, तो सात जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला नागपूरमध्ये खेळला गेला होता. आणि या सामन्यात फक्त भारत संघ आहे तो दोन धावाच्या फरकानं पराभूत झाला होता. वेस्ट इंडिजनं प्रथम फलंदाजी करताना अठ्ठेचाळीस पॉईंट तीन षटकामध्ये एकशे शहाण्णव धावा बनवल्या होत्या आणि कर्णधार रिचर्ड्स यांनी या सामन्यात फक्त सतरा धावा काढल्या होत्या. श्रीकांत यांच्या त्रेपन्न धावाच्या बळावर हा भारत हा सामना जिंकणार अशी परिस्थिती असताना रिचर्ड्स यांनी गोलंदाजी करत श्रीकांत यांना बाद केला आणि हा सामना स्वतःच्या खिशात घातला. रिचर्ड्स यांचा दौरा संपला वेस्ट भारताचा आणि ते अँटिग्वाला निघून गेले. त्यामुळे त्यानंतर नीना गुप्ता आणि त्यांचा संपर्क संपला. पण नीना गुप्ता ह्या त्यांचाच विचार नेहमी करत होत्या. नंबर एकमेकांशी मगाशीच म्हटलं मी तुम्हाला दिला नव्हता, त्यामुळे संपर्क कसा करावा हा विषय होता. त्यानंतर काही दिवसांनी नीना गुप्ता शूटिंगमध्ये व्यस्त झाल्या आणि विवियन रिचर्ड्स होते त्यांच्या क्रिकेटमध्ये व्यस्त झाले. काही योगायोग हे खूप अनाकलनीय असतात आणि काही नाती ही देव वर बसून जुळवत असतो असं म्हटलं म्हणतात, ते खोटं नाही. हे तुम्हाला नीना गुप्ता आणि विवियन रिचर्ड्स यांच्या प्रेम प्रकरणावरून कळेल. एकदा नीना गुप्ता या दिल्ली विमानतळावर विमानाची वाट पाहत होत्या आणि त्यावेळी अचानक त्यांच्यासमोर मरून कलरचे झेंडे दिसले. पाहिलं तर वेस्ट इंडिजचा क्रिकेट संघ लाऊंजमध्ये दाखल झाला होता. तिथे विवियनसुद्धा होते. तेव्हापासून त्यांची ओळख आणखी दृढ झाली. आता विवियन रिचर्ड्स त्यावेळी विवाहित विवाहित होते. एकोणीसशे ऐंशीमध्ये त्यांनी त्यांची प्रेयसी मरियम हिच्याशी लग्न केलं होतं. त्यांना दोन मुलं होती. त्या लग्नाला त्यावेळी संपूर्ण अँटिग्वाचे नागरिक दाखल झालेले होते. मित्र हो, पण हे दुसरंच प्रकरण हळूहळू सुरू होत राहिलं. आता त्यांच्या खाजगी आयुष्याबद्दल विवियनच्या बोला बोलायचं झालं तर ते सातत्याने घरापासून दूर राहिल्यामुळे मरियमच्या नातं आणि त्यांच्या मरियाना मरियम आणि त्यांच्या नात्यामध्ये खूप दुरावा निर्माण होऊ लागला. आणि नीना गुप्ताला ते भेटल्यानंतर त्यांनी नीना गुप्ताला पसंत केलं. थोडक्यात त्यांच्यामध्ये संबंध आले, ते नवरा बायको असल्यासारखे वागू लागले, पण त्यांनी लग्न केलं नाही. याच्यामधून नीना गुप्ता ह्या त्यावेळी गरोदर राहिल्या. मात्र त्यांच्या गरोदरपणाबाबत कळलं तोपर्यंत विवियन रिचर्ड्स हे अँटिग्वाला परतले होते.
नीना गुप्ता यांच्यासमोर त्यांचं करिअर होतं, पण तरीसुद्धा त्यांनी लोकं खूप त्यांना सल्ले देत होत्या, कारण त्या काळात कुमारी माता होणं हे खूप मोठी गोष्ट होती. समाज काय म्हणेल वगैरे याची खूप धास्ती होती. पण नीना गुप्ता यांनी ठरवलं की आपण गर्भपात करायचा नाही. त्यांनी एक दिवस रिचर्ड्सला फोन केला आणि म्हटलं की मी गरोदर आहे, मी गर्भपात जर केला नाही तर तुमची काय हरकत नाही ना. तर विवियन रिचर्ड्स आनंदी झाले की आणि ते म्हणाले की हे तुम्ही एक योग्य निर्णय घेतला की तुम्ही माझं मूल तुमच्या पोटात वा वाढवताय आणि त्यांना जन्म देण्याचा निर्णय घेतला, ही खूप मोठ्या आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे नीना गुप्तांना कुठेतरी कोणीतरी साथीदार असा मिळाला की जो त्यांच्या मताला साथ देईल असा. नीना गुप्ता आणि विवियन रिचर्ड्स यांची मुलगी मसाबा हिचा जन्म दोन जुलै एकोणीसशे एकोणनव्वद रोजी झाला. ती आता एक लोकप्रिय फॅशन डिझायनर आहे. नीना अत्यंत टॅलेंटेड आहे असं विवियन यांचं मत आहे. आपल्याला एक नीना गुप्ता आणि विवियन यांना मुलगी असल्याचा त्यांना खूप आनंद वाटतो. नीना गुप्ता यांनी लिहिलं आहे की रिचर्ड्स हे त्यांच्या मुलीसाठी वेळ काढायचे, सो सोबत सुट्टी घालवण्यासाठी ते यायचे. रिचर्ड्स यांचं आयुष्य बिझी असतानासुद्धा त्यांनी नीनाला आपलं असं केलं होतं, आप मानलं होतं. जेव्हा जेव्हा कधी वेळ मिळाला तेव्हा तेव्हा हे घाबराय एकत्र भेटायचे आणि सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सुद्धा ते सोबत दिसायचे. एकोणीसशे शहाण्णवमध्ये आशा भोसले यांच्या राहुल अँड I या अल्बम लॉन्चच्या कार्यक्रमावेळीसुद्धा ते दोघं सोबत दिसलेले होते. असं त्यांचं नातं होतं. पण त्यांनी नीना गुप्ता यांच्याशी कधीसुद्धा विवाह केला नाही आणि त्यानंतर नीना गुप्ता यांनीसुद्धा स्वतःचं आयुष्य एक वेगळं ठेवलं. वेगळं ठेवलं तरी त्यांनी विवियन बरोबरचं नातं नाकारलंसुद्धा नाही किंवा त्या नात्याला आजपर्यंत तोडलंसुद्धा नाही. ते नातं आहेच, पण नीना गुप्ता या सध्या विवाहित आहेत. मित्र, ही होती गोष्ट काही वर्षांपूर्वी भारतात घडलेल्या, भारतासारख्या सोवळ्या देशामध्ये घडलेल्या एका कहाणीची, प्रेम कहाणीची, जी कहाणी लग्नामध्ये परावर्तित झाली नाही पण मुलीला जन्म देण्यामध्ये मात्र नक्की परावर्तित झाली. कशी वाटली तुम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एक येऊ अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.